आता एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. पुणे जिल्ह्यातील सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये वसलेल्या वेल्हा तालुक्यातील दुर्गम भागात विजेचा लपंडाव हा तसा नेहमीचाच. गावात एम एस सी बीची वीज पोहोचूनही गावात आठवड्यातील सहा दिवस वीज नसते. यावर तोडगा काढण्याकरिता पुण्यातील ट्री इनोव्हेटिव्ह फाउंडेशनने डोंगरातून वाहणाऱ्या धबधब्यांपासून विजेची निर्मिती केली आहे. वेल्हे तालुक्यातील डोंगरदरीत असलेल्या दुर्गम भागातील गावांना ऊर्जेबाबत स्वयंपूर्ण बनवण्यासाठी ट्री इनोव्हेटिव्ह फाउंडेशनच्या काही ध्येयवेड्या तरुणांनी मिशन ऊर्जा हा उपक्रम हाती घेतलाय आणि आता तो पूर्णत्वास देखील आला आहे. पुणे जिल्ह्यात सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये दुर्गम भागात वसलेली अशी अनेक गावं पाडे आहेत जी आजही अंधारात आहेत. ज्या ठिकाणी वीज जोडणी उपलब्ध आहे मात्र त्या ठिकाणी वीज पुरवठा कधीही नियमित होत नाही. कधी लोड शेडिंग तर कधी वादळ पावसामुळे अचानक पाच सहा दिवस खंडित होणारा वीज पुरवठा. त्यामुळे स्वदेश या चित्रपटापासून प्रेरित होऊन ट्री इनोव्हेटिव्ह फाउंडेशनच्या तरुणांनी या गावांना पावसाळ्यातही वीज उपलब्ध करून देण्याचा निर्धार केला आहे. डोंगर रांगातून धबधब्याच्या रूपात पडणारे पाणी बंधाऱ्याच्या माध्यमातून पाईपाद्वारे एकशे वीस ते एकशे साठ क्युबिक वेगाने पाणी सोडून टर्बाईन चालवून वीज निर्मिती करणारा हायड्रो इलेक्ट्रिसिटी यंत्र गेळगाणी गावच्या धबधब्यांवर बसवण्यात आलाय. गावातच याचे पॉवर स्टेशन असणार आहे. तेथूनच प्रत्येक घरात वीज पोहोचवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. एका तासाला दहा किलोवॅट वीज निर्मितीची क्षमता या प्रकल्पाची आहे. एका प्रकल्पाला दहा लाख खर्च असून सामाजिक दायित्व निधीतून प्रकल्प पूर्ण करण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्यातील पश्चिम भागातील दहा गावात हा प्रकल्प उभा राहणार आहे. यापैकी वेल्हा तालुक्यातील घेवंडे, गेळगाणी या दोन गावांकरता हा प्रकल्प सध्या तयार झाला असून जुलै महिन्यापासून या गावांना पावसाळ्यात वीज उपलब्ध होणार आहे.
इनोव्हेटिव्ह फाउंडेशन हे दोन हजार सतरापासून टेक्नॉलॉजी ही ग्रामीण भागात कशी इम्प्लिमेंट करता येईल यावर काम करत आहे. अ, आम्ही खूप गावामध्ये काम केलेलं आहे. सध्यापर्यंत मी म्हणेन दोनशेपेक्षा जास्त गावांपर्यंत फाउंडेशन पोहोचलेलं आहे आणि यावर अ, असं कळून आलं की गावात इलेक्ट्रिसिटी हा खूप मोठा मुद्दा आहे आणि स्टेबल इलेक्ट्रिसिटी हा सगळ्यात जास्त मोठा. तर आम्ही सगळे हे इंजिनियर्सची टीम आहोत आणि अ, एक सोशल डेव्हलपर्सची टीम म्हणून आम्ही अ, तर विचार केला होता की कशा प्रकारे टेक्नॉलॉजी जास्तीत जास्त करून आपण याच्यामध्ये इम्प्लिमेंट करू शकतो. तर ही आयडिया म्हटली तर मी म्हणेन स्वदेश मूवीपासूनच आम्ही रिप्लिकेट केली असं आपण सांगू शकतो. संजय किर्लोस्कर सरांच्या स्पार्क आयडियाच्या स्पार्क नंतर we have started to know pitch this, create this idea आणि त्यानंतर दहा गावांच्या हेतूनी हा सुरू केला होता प्रोजेक्ट आणि यावर्षी आम्ही दोन गावांमध्ये हा इम्प्लिमेंट केलेला आहे. यामध्ये घरांना continue twenty four by seven electricity आपण प्रोव्हाइड करतोय, ती पण धबधब्यापासून जनरेट करून घरांपर्यंत पोहोचवणं. मग साधारणतः चारशे ते पाचशे लोकांनी ग्राउंडवर या दोन्ही गावांमध्ये एक्झिक्युशन करण्यासाठी हेल्प केली आहे आणि persistent foundation, Kirloskar private limited आणि एम्ब्रेस नेट का नेट ट्रॅकर अशा विविध कंपन्यांनी आम्हाला सी एस आर सपोर्ट याला प्रोव्हाइड केलेला आहे.
ओके, सी ॲक्च्युली ह्या पर्टिक्युलर प्रोजेक्टमध्ये Mister Tanveer, who is from this Tree Foundation, त्यांनी आम्हाला एक you know he shared us की अ, पावसाळ्यात इथे वीज जायचं म्हणजे नॉर्मली वीज जात असते, तर त्यांना असं होतं की पावसाळ्यामध्ये वीज जी जाते तर त्यांना कंटिन्युअस इलेक्ट्रिसिटी कशी मिळणार. तर त्यांनी खूप प्रयत्न केले आणि त्यांनी दोन तीन साईट्स आम्हाला दाखवले. त्यातले काही साईट्सचे आम्ही अ, एकत्र येऊन काहीतरी पॅरामीटर जे त्यांना पाहिजे होते त्यांनी हेल्प केले आणि त्यामध्ये आम्ही एक ठराविक तो जो लागणारा मशीन आहे जे किर्लोस्कर स्वतः बनवते, that is pico hydro power generator, ते आम्ही इथे त्यांना सजेस्ट केलं आणि त्याप्रमाणे त्यांनी पुढे जाऊन ही मशीन लावली. आणि त्यांचं जे विजन होतं की पावसाळ्यामध्ये जे वीज मिळत नाही ते त्यांना आता ह्या मशीनमुळे ती वीज मिळणार आहे.
गेळगाणी पाड्यात पूर्वी कित्येक दिवस सुरळीत वीज पुरवठा होत नसल्याने या पाड्यातील विद्यार्थ्यांना रात्री अभ्यासही करता येत नव्हता. तसेच रहिवाशांना आपली मुलं शिक्षणासाठी तालुक्यातील बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवावी लागत होती. मात्र आता गावात हायड्रो इलेक्ट्रिसिटी उपलब्ध झाल्याने आमची मुलं आमच्या जवळ राहून शिकू शकणार आणि कुणीही गाव सोडून जाणार नाही असा विश्वास या दुर्गम भागातील गावकऱ्यांमध्ये वाढला आहे.
आमच्या गावात आता फायदा झाला आहे. आता आमच्या मुलाबाळांना अभ्यास करायला थोडा उजीड लाईट भेटेल. काळात आम्हाला लाईट नव्हती, उजीड नव्हता, आम्ही लोक सगळे अंधारात होतो. आम्ही रॉकेल असल संपलं तर मग इथं कुठं भेटेल आणि कुठं पण ते भेटत नव्हतं, राशन कार्डावर भेटायचं. तर मग त्याचा उजीड दिवा लावायचा आणि करायचा. लहान लेकरं आहेत तोपर्यंत शाळा आहे इथं, तोपर्यंत इथंच शिकणार की. अशी सुविधा झाली तर मग मुलं लेकरं तरी लहान आपण बाहेर कशाला पाठवू, नाही पाठवणार.
आम्हाला आता ही सूर्योदयाच्या लाईट आल्यापासून आम्हाला असा आनंद वाटतो. आम्ही अजून परत तर अंधारामध्येच राहत होतो. इमी शिबीची लाईट होती, ती कधी येते त्या पावसामध्ये राहतही नाही, कधी कधी दोन दिवस चार दिवस बी येत नाही. वायरमॅनांना फोन केला तरी म्हणते आव आहे चालू आहे चालू, ती होतच नाही कधी कधी. मग आम्हाला असं अंधारामध्येच राहावं लागतं की आता हे सूर्योदयाचे लाईट चालू झाल्याच्यानंतर आम्हाला असं वाटतं की आम्हाला हे चार महिने लाईटीचा काय आम्हाला टेन्शन वाटत नाही.
पूर्वी आम्हाला लाईट नसल्यामुळे खूप त्रास व्हायचा, कारण आम्हाला अभ्यास बिभ्यास काही पण करायला जमायचं नाही. म्हणून आमचे मम्मी पप्पा आम्हाला नीट अभ्यास करावं म्हणून बोर्डिंग स्कूलला पाठवायचे. आता लाईट आल्याच्यामुळे आम्हाला खूपच छान पण दिसतं आणि असं बाहेर जायला भीती पण नाही वाटत. आधीच्या काळी आम्हाला बाहेर जायला खूप भीती वाटायची, कारण असं वाटायचं सापबीप चावतील आम्हाला. पण आता असं उजेड आहे, त्याच्यामुळं असं वाटतं की आता नाहीच काय चावणार, म्हणून आम्ही एकटे पण जाऊ शकतो आता. आणि आधीच्या काळी लाईट नसल्यामुळे मम्मी पप्पा त्यांचे बोर्डिंग स्कूलला पाठवायचे. आता आमच्या गावात लाईट आलेली आहे, म्हणून आम्हाला आता कोण बोर्डिंग स्कूलला नाही पाठवत.
अगदी नाममात्र दरात मिशन ऊर्जा प्रकल्पाकडून या दुर्गम डोंगर भागातील गावकऱ्यांना वीज पुरवठा केला जाणार आहे. त्यासाठी प्रत्येक गावात एक ऊर्जा समिती देखील स्थापित करण्यात आली आहे. या गावकऱ्यांकडून मिळणाऱ्या पैशातूनच या प्रकल्पाची देखभाल आणि दुरुस्ती यापुढे केली जाणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.